या जिल्ह्याचा मी काही वर्ष पालकमंत्री होतो. मी पालकमंत्री होतो त्यावेळी विजयदादा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि आम्ही अनेक वेळेला माढ्यामध्ये येत असू. कशासाठी येत असू? त्यावेळी दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्याच्या नंतर संकटग्रस्त लोकांना काम देण्याच्यासाठी आम्ही एकत्र फिरत होतो. पंचेचाळीस लाख लोकांना या राज्यामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्यासाठी मदत केली. सोलापूर जिल्ह्यामध्ये पाच लाख लोकांना आम्ही लोकांनी त्या काळामध्ये दुष्काळातून बाहेर काढण्याच्यासाठी मदत केली. आज त्याच्यातून सुवर्ण काही ठिकाणी आहे. आता सांगितलं गेलं तुमची केळी परदेशामध्ये जातात, इथला कांदा हा परदेशामध्ये जात होता. मोदी साहेबांच्या मनामध्ये आलं आणि कांद्याची निर्यात बंद करून टाकली. दोन वर्षाच्या पूर्वी कांद्याची कमतरता होती तो पाकिस्तानवरनं कांदा इथं आणला. हा या राज्यामध्ये साखर होते. महाराष्ट्र यंदाच्या वर्षी देशातली साखर उत्पादनात एक नंबरचं राज्य झालं. ती साखर अधिक तयार झाली, ती जगात पाठवायची आहे. ती पाठवायला मोदी साहेबांनी आडकाठी घातली. तर कांदा जाऊ द्यायचा नाही, साखर जाऊ द्यायचं नाही, तुमच्या शेतीला प्रोत्साहन करायचं नाही. कसा काय कुणासाठी राज्य ते चालवतं?